तर नमस्कार महाराष्ट्र, माझ्या अंगणातल्या परसबागेच्या व्हिडिओवर तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर माझ्या अंगणामध्ये तुम्ही मागं पाहिले असणार की पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये भरपूर भरपूर असं हिरवळ होती, भाजीपाला वगैरे आणि असं बरंच काही मी अंगणामध्ये फुलवलं होतं. पण आता मित्रांनो, आता लागला उन्हाळा, एप्रिल महिना सुरू आहे. आता मी दाखवतो माझ्या अंगणातली तुम्हाला दशा की आता उन्हाळ्यामध्ये नेमकं झालं काय. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ परिपूर्ण पहा. यामध्ये तुम्हाला मी सर्व गमती जमती सांगतो, झाडांची निगा कशी राखायची, झाडाला कोणतं खत पाणी द्यायचं, जागेची मशागत कशी करायची, या सर्व परसबागेविषयी तुम्हाला माहिती देतच राहतो. मागच्या व्हिडिओसारखंच या पण व्हिडिओला तेवढंच प्रेम द्या. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, उपयुक्त वाटल्यास समोर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला आता सुरुवात करू.
तर पहा मित्रांनो, आता हे माझं उन्हाळ्यातलं सध्याचं अंगण जे आता पूर्ण ओसाड पडलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की ते पूर्ण हिरवळ होती, इकडे अशी इकडे काकडी लावली होती, इथं वालाच्या शेंगा होत्या, तिकडे वालाच्या शेंगा होत्या भरपूर. इकडं टमाटर, इथे पहा, इथे मी टमाटर लावले होते, तिकडे वांगी होती, इकडे काकडी, भरपूर सारा पसारा होता. कारली, इकडे कारली होती, इकडं पण वालाचं होतं. इथे सांबार म्हणजेच कोथिंबीर लावली होती मी, धने लावले होते. हा पूर्ण परिसर पूर्ण हिरवागार होता. पण आता सीझन संपली आणि पाण्याची व्यवस्थित सोय नसल्यामुळं सर्व मी रिकामं केलं. इकडे सध्या आता माझं हे विळ्याचं पान आधी चांगलं होतं पावसाळ्यामध्ये, आता उन्हाळ्यामुळं म्हणा की मग पाण्याची कमतरता म्हणा की मग आता कोणता रोग म्हणा, पण पहा हे जरा याचे पानं असे चुरमुडून जात आहेत. याला फारशी तशी म्हणजे असं बहरलं नाही आहे. काय माहिती त्याची तब्येत बिघडली असणार की काय माहीत नाही, पण याचे पानं पहा असे चुरमुडून जात आहेत. हां, पण एक याच्यामध्ये चांगली गोष्ट अशी आहे की खालून थोडं चांगलं बहरलं आहे. आधी हे खाली नव्हतं, खाली एवढे पानं नव्हते, हे फक्त वरवरच पानं होते. पण आता हे खालून जरा पानं, नवीन पानं यायला सुरुवात झाली आहे. पण पानं येत आहेत, पण आता माहीत नाही काय. पहा इकडे हे असे पानं असे चुंबडून जात आहेत, असे दुर्मळून जात आहेत. त्याचा शोध लावावा लागेल मित्रांनो, नेमकं होत काय आहे. हे इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे मेथी होती आणि भोवताल मी अशी मुळे लावले होते, भोवतालून मुळे लावले होते आणि मधामध्ये मेथी होती. इकडे ही जागा पहा, आता हे पण ओसाड झालेलं आहे, हे अंगण ओसाड झालेलं आहे. इथे कोथिंबीर म्हणजे धने लावले होते, ही पण जागा ओसाड झाली आहे. आणि भोवताल भोवताल मी असे असे काठाकाठानं काठाकाठानं हे काठाकाठानं मुळे लावले होते. आता हा कचरा पण आला आहे, कचऱ्याची पण विल्हेवाट हळूहळू करावं लागते.
जेव्हा जेव्हा आम्हाला वेळ मिळते मित्रांनो, दुकानातून आता कसं सीझन पण सुरू आहे, लग्न सीझन सुरू झाली आहे आणि दुकानामध्ये सध्या कस्टमर वाढलेले आहे, त्यामुळे या गोष्टीकडे मला लक्ष देण्यासाठी जरा वेळ मिळत नाही आहे. त्यामुळे आता विचार केला होता मी की इथं परत एकदा कोथिंबीर किंवा मेथी टाकावी, पण प्रॉब्लेम असा निर्माण होत आहे की पाणी वेळेवर नाही येत, कारण माझ्याकडे किंवा माझ्या घरी बोरवेल नाही आहे, त्याच्यामुळं पाण्याचा मुबलक साठा नाही आहे. मला सरकारी नळावरच अवलंबून राहावं लागते. तर पहा, सरकारी नळ दर 2 दिवसांनी येतात. हे आमच्या दशा आहेत. आज नळ आले, आता 2 दिवस नळ येणार नाही. त्याच्यामुळं सध्या 2 दिवस पुन्हा वाट पाहावं लागेल. पाण्याची कमतरता असल्यामुळं मला काही जमत नाही आहे. हां, पण इकडे मात्र इकडे पहा, जिथे जिथे थोडं थोडं पाणी पडलं तिथे आता ते पहा, इकडे भाजी वापली आहे, ही भाजी उगवली. ही राजगिऱ्याची भाजी, काही काही भागात याला मोठी माठ किंवा लाल माठ म्हणतात. आम्ही याला राजगिऱ्याची भाजी म्हणतो. ॲक्च्युली राजगिरा नाही आहे, पण त्याच जातीतलं हे रोपटं आहे. मागं याचा पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलो होतो. हां, इकडे मात्र थोडंफार पाणी करून इकडे पुदिन्याचे रोपटे जरा उगवलेले आहेत छान असे. जिथे जिथं कचरा आहे ते मी थोडं उपडून घेतो. तर पाणी एवढंच असल्यामुळं मी याला थोडं थोडं पाणी करून, मी आधी थोडंसंच होतं, पण आता हळूहळू हळूहळू ही जागा आपली थोडी वाढवत आहे. तर इथंच फक्त मी थोडंसं पाणी करतो. इकडं पहा, माझ्या आईनं इथं सडलेलं टमाटर फेकलं होतं. सडलेलं टमाटर फेकल्यामुळं इथं टमाटरचे रोपटे उगवले. तिकडे पण लहान लहानसे लहान लहानसे पहा, हे पहा, इथं पण लहान लहानसे रोपटे उगवलेले आहेत. आता उन्हाळ्यात फक्त एवढंच काम उरलं, हा सर्व कचरा, हा जो दिसतोय तुम्हाला हा पूर्ण कचरा आहे, गाजर गवत, आमच्याकडे याला गाजर गवत म्हणते. हे सर्वात खतरनाक आणि एवढं बेकार रोपटं आहे की बाकीच्या झाडांना जगू देत नाही. इकडे पहा, मस्त मी लाईनशीर अशा कट्टे लावलेले आहेत. ह्या कट्ट्यामध्ये माती भरून, माती कोंडा, ह्या कट्ट्यांमध्ये माती कोंडा आणि शेणखत हे मिक्स करून याच्यामध्ये भरलेलं आहे. याला मी अजिबात पाणी करत नाही आहे. आता याच्यामध्ये मी काय लावलं आणि काय लावणार आहो मी सध्या सांगणार नाही, कारण हे उगवते की नाही याचीच मला गॅरंटी नाही. पण ज्या दिवशी हे उगवण त्या दिवशी मी तुम्हाला याबद्दल पूर्ण माहिती देईल. आता हे कूलर इकडं आहेत दोन भंगार कूलर आमचे निघालेले आहेत आमच्या शेजाऱ्यांचे. याची माहिती मी तुम्हाला दिलीच होती. याला म्हणते मॅक्सिकन मिंट, सोप्या भाषेत ओवा. याची वास अगदी ओव्यासारखी असते. याला जंगली ओवा म्हणते आपल्या ग्रामीण भाषेत. याचं खरं नाव आहे मॅक्सिकन मिंट. आणि हे इकडं आवळा.
याची ओळख मी तुम्हाला सांगतो, हे अगदी औषधी आहे, अँटीबायोटिक असं औषधी रोपटं आहे. याला कोणी टणटणीचा पाला म्हणते, कोणी कंबरमोडी म्हणते, कोणी जखमजोडी म्हणते. जरी जिथं आपल्याला जखम वगैरे झाली असेल, याची माहिती मी तुम्हाला आधी दिली होती. हे पहा, याला कोणी याची ओळख पहा, असे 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 याला फुलं येते आणि अशी अशी पानं. जिथं आपल्याला जखम झाली असेल तिथं असं याचा रस काढायचा. पहा, असा रस निघते, दिसत असेल तुम्हाला, असा रस निघते. याचा रस पहा, माझा हात पूर्ण असा रसाने भिजला आणि हिरवागार झाला. तर याचा रस जखमेवर लावलं की जखम एकदम लवकर भरून येते. हां, हे माझं शेणखताचं आणि हे जे दिसतं आहे हा प्रोजेक्ट. आता <laughs> माझं जुगाड पहा, माझ्याकडे मोठं कंटेनर नव्हतं, तर मी काय केलं, माझ्या बाजूले जिथे मी राहतो तिथे एक TV रिपेरिंगचं दुकान आहे. तर त्या TV रिपेरिंगच्या दुकानामधून मी असे TVचे 3 खालीवाले बॉक्स आणले आणि त्याच्यामध्ये असं जुगाड बनवून त्याच्यामध्ये घरचं किचन वेस्ट, हे बघा, सडलेले टमाटर, आलू, जे घरचं जे काही निघते, कांद्याचे, लसणाचे छिलके, कोणते जे किचनमधलं जे निघते ते मी इथं टाकत जातो. याच्यामध्ये परत पुन्हा शेण वगैरे टाकत जातो, थोडं थोडं पाणी टाकत राहतो. इकडे आता माझा, तिकडे तुम्ही पुदिन्याचे झाडं पाहिलेच असणार, हा एक फक्त आता माझा ऊस चांगला भरलेला आहे, ऊस खाण्याच्या लायकीचा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हे पहा पेरूचं झाड, हे पेरूचं झाड हे आपोआपच वापलं, पण मी याला याची चांगली काळजी घेऊन, याची चांगली निगा राखून याला चांगलं मोठं केलं मी. पहा, तर आता 2 दिवसांना नळ आला, घरामध्ये पाणी भरणं सुरू आहे. घरची गरज भागली की मग थोडंफार जे पाणी उरते ते आता मी या झाडांना देतो. तर आता इकडे माझ्या मायनं काय करून ठेवलं झाकझूक करून पाहू आता. तरी पहा इकडं माझ्या आईचा प्रताप पहा, अशी मस्त मिरची भरून ठेवली टोपल्या टोपल्यात जमिनीवर. आई मिरच्याला जात आहे ना, मिरच्याला म्हणजे मिरची तोडायला जात आहे, राहते तिथून मिरची. आमच्याकडे मिरची तोडणीचे पैसे नाही देत, आमच्याकडे मिरची देते. काही काही जागी रोजी देते म्हणजे पैसे देते, काय काय जागी मिरची देते. ते पहा माझ्या मायनं म्हणजे माझ्या आईनं एवढी मोठी मिरची आणली, रोज याला वाळू घालणं आहे. नळ आता लवकरच जातील मित्रांनो, कारण तासभर फक्त नळ राहते, त्याच्यामुळं घरची थोडी पाण्याची अडचण थोडीफार भागवून बाकीचं पाणी झाडाला करणं आवश्यक आहे, कारण पुन्हा 2 दिवस नळ काय येणार नाही, 2 दिवस पुरलं पाहिजे पाणी, या हिशोबानं आता झाडांना पाणी करावं लागते.
आता मी इथं पाणी देतो. पाणी फक्त मी झाडांवर नाही तर आजूबाजूची पूर्ण जमीन, जी भोवतालची जेवढी जमीन आहे ती मी ओली करतो. आता याचं कारण म्हणजे काय की ही जी आपली पुदिन्याची जे रोपटे आहेत जे पसरते ते भोवतालची जागा व्यापून घेते. त्याच्यामुळं जर भोवतालची जमीन जर ओली नसेल, दमट नसेल तर मग ही रोपटे जी आहेत, ही झाडे आहेत ती म्हणजे पसरणार नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं आजूबाजूची जी जमीन आहे ती दमट ओली ठेवणे अगदी गरजेचं आहे. निव्वळ जिथे रोपटे वापून आहेत तिथेच पाणी देऊन काही उपयोग नाही. आजूबाजूची भोवतालची जमीन ओली ठेवणे अगदी आवश्यक आहे. तर मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये आता जमिनीची मशागत एकच की शक्यतोवर जेवढा कचरा वापलेला आहे, जेवढा कचरा उगवलेला आहे, बिनकामाचे जेवढे झाडे आहेत ते सगळे उपटून टाकायचे आणि आता पावसाळ्याची वाट पाहायची. पावसाळा एक पाऊस पडला, पहिला पाऊस पडला की मग पुन्हा काही कचरा उगवणारच. त्यावेळेस पूर्ण कचरा उपटून टाकून जमीन स्वच्छ करून मग पुढच्या गोष्टीची तयारी करायची. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आता सध्या एवढंच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा, पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटू आपण पुढच्या भागात. धन्यवाद.